तर मित्रांनो, आजची स्टोरी दोन मित्रांची आहे, जे की एका गाडीवर दोघे चाललेले असतात. डोंगरामधल्या अरुण रस्त्यावर रात्री सव्वा अकरा वाजता प्रणव आणि सागर बाईकवर नाशिककडे निघाले होते. आणि ऑक्टोबरची थंडी, वर आकाश काळेकुट्ट आणि रस्त्यावर दाट धुकं. बाईकच्या हेडलाईटसमोर धुकं फक्त दोन मिनिटांपर्यंत दिसत होतं. पुढचं सगळं अंधारात. अर्ध्या घाटात रस्त्याच्या डावीकडे पांढऱ्या साडीतील एक बाई उभी दिसली. चेहरा धुक्यात दडलेला, हातात पितळेचा लोटा. "भाऊ, मला खाली गावापर्यंत सोडाल का?"
तिचा आवाज शांत पण थंडगार होता. सागरने मान हलवली. ती मागे बसली आणि बाईक पुढे निघाली. अस्वाभाविक गारवा. ती बसताच वारा दुप्पट थंड झाला. पावसाचे थेंब जणू गोट्यांसारखे वाढत होते. प्रणवला लक्षात आलं, धुक्यात असूनही तिच्या साडीवर एकही पाण्याचा थेंब नव्हता. मिररमधून चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला, पण मिररमध्ये फक्त धुकं आणि ती दिसत नव्हती. घाटाच्या एका तीव्र वळणावर अचानक बाईक जड झाली. इंजिन गुरगुरायला लागलं. सागर मागे वळून पाहतो तर ती बाई आता प्रणवच्या खांद्यावर वाकून हसत होती. डोळे लाल, तोंडातून काळा धूर आणि दात धारदार होते. "तुम्ही ज्या रस्त्याने चालला तिथे माझा मृतदेह अजूनही पडलेला आहे," ती अशी कुजबुजायला लागली. प्रणव घाबरून ब्रेक दाबतो, पण ब्रेक कामच करत नव्हते. अचानक पुढे एक ट्रक फुल लाईट लावून समोर आला. जोराच्या वाऱ्यात गाडीचा झोक गेला, बाईक घसरली आणि दोघांचे भान हरपले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घाटात एक रिकामी बाईक सापडली. इंजिन अजूनही सुरू होत नाही, पण ना प्रणव ना सागर. स्थानिक सांगतात, त्या वळणावर वर्षांपूर्वी एक नवविवाहित अपघात झाला होता आणि पावसाळ्याच्या रात्री ती अजूनही लिफ्ट मागते. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.